पुण्यातलं पोर्शे कार अपघात प्रकरण ताजं असतानाच आणखी एक हाय प्रोफाईल प्रकरण समोर आलंय. आमदार दिलीप मोहिते यांच्या पुतण्यानं एका दुचाकीला धडक दिली. या अपघातात एका तरुणानं जीव गमावलाय. या प्रकरणाचा आढावा घेऊया या रिपोर्टमधून. पुण्यात पोर्शे कार अपघाताचं प्रकरण ताजं असतानाच आता आणखी एक धक्कादायक अपघात घडलाय. धक्कादायक गोष्ट म्हणजे एका आमदाराच्या पुतण्याकडून हा अपघात झाल्याचं समोर आलंय. अजित पवार गटाचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या पुतण्याने नाशिक पुणे महामार्गावर दोघांना चिरडलंय. या अपघातात ओम भालेराव या तरुणाचा मृत्यू झाला असून आणखी एक व्यक्ती मृत्यूशी झुंज देतोय.
या अपघातामध्ये खेडचे आमदार दिलीप मोहिते यांचा जो पुतण्या आहे मयूर मोहिते याने फॉर्च्युनरच्या गाडीने एका टू व्हीलरला जोरदार अशी धडक दिली आणि या टू व्हीलरमध्ये हा जो ओम सुनील भालेराव आहे तो गतप्राण झालेला आहे. हा पंचवीस वर्षांचा युवक या ठिकाणी टू व्हीलरवर उडवल्यानंतर या अशा पद्धतीने इथे पाहिलं आपण तर रक्ताचा सडा पडला होता.
अपघातावेळी मयूर मोहिते ड्रायव्हिंग सीटवर होता. अपघातानंतर मयूर मोहितेने अपघातग्रस्तांना मदत न केल्याचा आरोप मृत तरुणाच्या नातेवाईकांनी केला. त्यामुळे या अपघाताची सखोल चौकशी व्हावी अशी नातेवाईकांची मागणी आहे.
फॉर्च्युनरवाला ओव्हरटेकला होता आणि त्या मुलाला उडवलं, ते मुलं वर उचलून परत त्या गाडीवर पडलं आणि त्यांनी काही उचललं वगैरे नाही. त्यांनी गाडी साईडला गेली. त्यांना आम्ही सांगितलं का तुम्ही गाडी इथंच ठेवा गाडी, काय ते म्हटले आम्ही आमचं बघू ते. त्याच्यामुळे मग ते निघून गेले लगेच.
तर अपघातानंतर माझा पुतण्या कुठेही पळून गेला नाही, शिवाय त्याने मद्यपानही केलं नसल्याची प्रतिक्रिया आमदार दिलीप मोहितेंनी दिली आहे.
अपघात झाल्यानंतर मला ज्यावेळेला फोन आला त्यावेळेला मी माझ्या पुतण्याला स्वतःहून पोलीस स्टेशनला हजर व्हायला सांगितलं. पोलिसांनी अटक केलेली नाही. आम्ही स्वतःहून त्या ठिकाणी हजर झालेलो आहे आणि या सगळ्या याची गुन्ह्याची चौकशी पोलीस करतायत.
मयूर मोहिते हा पेशाने इंजिनियर आहे. दिलीप मोहिते यांचे मोठे बंधू साहेबराव मोहिते यांचा तो मुलगा आहे. मयूरने दिलीप मोहितेंच्या पावलावर पाऊल ठेवून राजकीय प्रवास सुरू केलाय. तो जिल्हा परिषदेची निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे. दिलीप मोहितेंच्या छायेखाली मयूर जिल्ह्यातील राजकीय धुरा सांभाळतोय.
खेडचे आमदार दिलीप मोहिते यांचा हा पुतण्या असल्याने आता याविषयी नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. अशा पद्धतीने जे व्ही I P लोक आहे गाडी भरधाव चालून नागरिकांचा प्राण घेणार का, असाच प्रश्न नागरिक उभे करतायत. आता याविषयीचा तपास मंचर पोलीस स्टेशन करीत आहे. Avinash Pawar, N D T V Marathi, Manchar, Pune.